तर मंडळी, मोगलांचे घोडे पाणी पित नसेल तर त्यांचे मालक घोड्यांना म्हणायचे, तुला पाण्यात santaaji dhanaaji दिसतात का? मोगली सैन्यात संताजी घोरपड्यांच्या नुसत्या नावाचीच इतकी दहशत होती. मती कुंठित करणारा वेग आणि अक्कल गुंग करणारी चपळाई ही संताजी घोरपड्यांच्या त्या तुकडीची खासियत होती. प्रत्यक्ष रणांगणावर हे सैन्य त्वेषाने लढे, पण जेव्हा संताजी रणांगणातून माघार घेऊन पळ काढत त्यावेळी त्यांचा पाठलाग करण्याचा आगाऊपणा करणाऱ्या सर्जाखानला किंवा मुकर्रब खानलाच विचारा काय परिस्थिती होते. एक तर मोगलांचे सैन्य फक्त Aurangzeb आच्या हट्टापायी पाट्या टाकण्याचे काम करी, त्यात संताजी घोरपडे आपल्यावर चालून येतायत म्हणजे संताजींचे गुप्तपणे पाय धरण्याशिवाय पर्याय नसे. आपला जीव वाचवून संताजींना खंडणी देऊन अनेकांनी संताजींना आपण पळवून लावल्याच्या बातम्या बादशहा Aurangzeb आपर्यंत पोचवल्या होत्या. बादशहा देखील सुरुवातीला यांच्या तथाकथित पराक्रमावर खुश होऊन यांना मानाच्या खिलती पाठवायचा, पण पुढे पुढे Aurangzeb आच्या लक्षात सारा खेळ आलाच. संताजींबद्दल अशी दहशत असण्याचे एक कारण होते संताजींचा वेग. गुजरातपासून तमिळनाडूपर्यंत कुठलाच मुघल सरदार सुखाने झोपू शकत नसे. काही दिवसापूर्वी जिंजीमध्ये असणारे संताजी आठवड्याभरातच सुरतेमध्ये प्रकट व्हायचे आणि सुरतेच्या सुभेदाराला हगवण लागायची. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत संताजी घोरपड्यांच्या दहशतीमुळे मुघल सरदारांची काय परिस्थिती होत होती. असाच एक किस्सा आहे. ही गोष्ट आहे बुऱ्हाणपूरची. बुऱ्हाणपूर म्हणजे दख्खनचे प्रवेशद्वार. मुघल साम्राज्यातील अत्यंत वैभवशाली नगर. दक्षिणेच्या 6 सुभ्यांचा सुभेदार हा बुऱ्हाणपुरामधूनच आपला कारभार पाहत असे. बादशाह शहाजहानची सर्वात आवडती पत्नी आणि Aurangzeb आची आई मुमताज हिचा मृत्यू ह्याच शहरात झाला असल्याने शहाजहान आणि Aurangzeb या दोघांसाठी हे शहर खास होते. तापी नदीच्या काठी वसलेल्या या शहराने उद्योग व्यापारात फार मोठी झेप घेतलेली होती. सुरतेवर मराठ्यांची असलेली टांगती तलवार पाहून अनेक व्यापारी बुऱ्हाणपूरकडे एक अतिशय सुरक्षित व्यापाराचे ठिकाण म्हणून पाहत असत. कारण मराठ्यांच्या स्वराज्याची सीमा बुऱ्हाणपूरपासून 300-400 मैल दूर होत्या. बुऱ्हाणपूरवर Aurangzeb आचे किती प्रेम होते हे सांगण्यासाठी Aurangzeb आने 1681 साली आपल्या पुत्र अकबरला लिहिलेले पत्र पुरेसे आहे. Aurangzeb म्हणतो, वास्तविक पाहता हा विस्तीर्ण दक्षिण प्रदेश म्हणजे पृथ्वीवरील स्वर्गच आहे आणि बुऱ्हाणपूर म्हणजे विश्वसुंदरीच्या गालावरचा तीळ. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सरसेनापती संताजी घोरपडेंनी मराठ्यांचे मनोबल वाढवले. Aurangzeb आला आणि त्याच्या प्रत्येक सरदाराला संताजींनी पराभूत केले. संताजींच्या वाटेला जायला कोणीच तयार नव्हते. जे जे Aurangzeb आचं लाडकं असेल ती प्रत्येक गोष्ट उद्ध्वस्त करण्याचे काम संताजी करत होते.
त्याचा गुलालबार नावाचा तंबू त्यांनी आधीच उद्ध्वस्त केलेला. आता बारी होती त्या विश्वसुंदरीच्या गालावरच्या तिळाची, म्हणजे बुऱ्हाणपूरची. उत्तर कर्नाटकातल्या रायचूर येथे Aurangzeb चा सरदार हिम्मतखानाशी झुंज देऊन संताजी घोरपडेंनी औरंगाबादकडे कूच केली. औरंगाबादच्या प्रदेशात धुमाकूळ माजवून त्यांनी ठिकठिकाणी लूट केली आणि शत्रूच्या फौजा येण्यापूर्वीच आणखी उत्तरेकडे खानदेशातील धर्मगावाकडे निघून गेले. जानेवारी 1695 मध्ये लवकरच धर्मगाववरून निघून तापी नदीच्या तीरावरील बुऱ्हाणपूर या शहरावर santaaji Ghorpade चालून गेले. मराठे इतक्या अंतर्गत प्रदेशात घुसतील अंमलदारांना वाटत नव्हते, पण कोसळलेल्या संकटास सामोरे जाण्यावाचून त्यांच्यापुढे कुठलाच पर्याय नव्हता. संताजींनी बुऱ्हाणपूरच्या सुभेदाराकडून चौथाईची मागणी केली. पण अशी मागणी मान्य करणे म्हणजे मोगलांची मोठी नामुष्की होती. तत्कालीन बुऱ्हाणपूरच्या मोगली सुभेदाराने संताजींना चौथाई देण्याऐवजी त्यांच्याशी मुकाबला करण्याचे ठरवले. मोगल सरदार लढाईसाठी बाहेर आला, पण त्याच्यात हिमतीचा अभाव होता. त्याच्याकडे 30,000ची फौज होती, पण लढाईला प्रत्यक्ष तोंड फुटल्यावर त्याच्यातले बडे बडे सरदार देखील शहराकडे पळून जायच्या बेतात होते. थोडीफार लुटूपुटूची लढाई करून सुभेदार स्वतःच रणांगण सोडून पळाला आणि आपल्या किल्ल्यात जाऊन आश्रय घेतला. संपूर्ण शहर आता मराठ्यांच्या ताब्यात आले. शहरातल्या काही व्यापाऱ्यांच्या कडून संताजींनी काही हजाराची खंडणी मागितली होती, पण ती त्यांना जास्त वाटत होती, त्यामुळे ती त्यांनी देण्यास नकार दिला होता. मग संताजींनी शहर ताब्यात आल्यावर सगळेच पुसून साफ केले. जमिनीत गाडलेली संपत्ती देखील मराठ्यांनी वर काढली. मराठ्यांच्या हाती अमाप पैसा व जवाहर सापडले. बुऱ्हाणपूर लुटले गेल्याची बातमी Aurangzeb च्या कानी पडताच Aurangzeb ची तळपायाची आग मस्तकाला गेली. बुऱ्हाणपूरचा पराभव हा सुभेदाराचा नादानपणा आहे असं त्याला वाटले आणि ते खरेही होते. तेव्हा अशा नादान सुभेदाराची जाहीर बेइज्जती करण्याच्या उद्देशाने त्याच्याकडे बांगड्यांचा आहेर पाठवला. आपले सरदार काय लायकीचे आहेत ते एव्हाना Aurangzeb ला समजले होते. त्यामुळे Aurangzeb ने बुऱ्हाणपूरच्या सुभेदाराची जाहीर केलेली बेइज्जती लोकांच्या चर्चेचा आणि हास्याचा विषय ठरले होते. त्याबद्दल सुरतकर इंग्रज एक पत्र उपलब्ध आहे, ज्यामध्ये सुरतेचे इंग्रज Aurangzeb बादशहाने बुऱ्हाणपूरच्या सुभेदाराला बांगड्या पाठवल्याचा उल्लेख केला आहे. तो उल्लेख असा आहे. He, the Emperor, sent him some of those rings that women wear on their hands, for he had more men in field than Santu. म्हणजे बादशहाने बुऱ्हाणपूरच्या सुभेदाराला बायका हातात घालतात तशी कडी, बांगड्या पाठवून दिल्या आहेत, कारण संताजींच्या सैन्यापेक्षा अधिक सैन्य त्याच्याजवळ होते. असे असून त्याचा पराभव झाला होता. संताजींची नजर आता सुरतेवर पडली होती. सुरतेतील इंग्रजांनी आपल्या वखारीच्या रक्षणाची तयारी चालू केलेली होती. सुरतेतील व्यापारी पळून जाऊ लागले.
होते. मोगली ठाणेदाराने सुरतेच्या सुभ्यासाठी जादाची कुमक मागवून घेतली होती. संताजींनी सुरतेवर हल्ला केलाच नाही, पण सुरतेत पसरलेली दहशत, बुऱ्हाणपूरच्या सुभेदाराची झालेली फजिती ही संताजींच्या पराक्रमाची आणि त्यांच्या दहशतीची साक्ष देतात. संताजींनी सुरतेवर हल्ला न करता ते सरळ नंदुरबारवर घसरले. तिथल्या मोगल सुभेदाराची काय दैना झाली ते पाहूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. भेटूया पुढे एक नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शंभूराजे.